सामाजिक उपक्रमाने साजरा झाला श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. सांगलीतील बहुआयामी व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य व दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात आणि मोठ्याच लोकसहभागातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व आर्थिक क्षेत्रातील मान्यवर तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि मित्रपरिवाराने पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांच्या मध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेशभाऊ खाडे, भाजपा महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा सौ नीता केळकर, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ स्वातीताई शिंदे, माजी नगरसेवक फिरोज पठाण, माजी नगरसेवक श्री राजेश नाईक, ज्येष्ठ कर सल्लागार श्री किशोर लुल्ला, प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगले, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट सुहास पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री समितदादा कदम, दक्षिण भारत जैन सभेचे डॉक्टर अजित पाटील तसेच माजी महापौर श्री सुरेश पाटील, शांतिसागर पतसंस्था समडोळीचे चेअरमन श्री सुरेश पाटील, राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव श्री शशिकांत राजोबा, कर्मवीर पतसंस्थेचे संचालक डॉक्टर रमेश ढबू, ॲडव्होकेट SP Magdum, Hindu एकता आंदोलनाचे अध्यक्ष श्री नितीन शिंदे, श्री शैलेश पवार, दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पश्चिम विभाग उपाध्यक्ष श्री विनायक शेटे, श्री अजित सगळे, श्री महावीर खोत, मनन कन्स्ट्रक्शनचे श्री सागर वडगावे, जिवाळा ग्रुपचे श्री मनोहर सारडा व सर्व सदस्य, कर्मवीर पतसंस्थेचे MD Anil Magdum व विविध शाखांचे शाखाधिकारी व कर्मचारी वर्ग, श्री सुनील पाटील, प्रगती व जीन विजयचे संपादक प्राध्यापक ND Birnale, माजी नगरसेवक श्री मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक श्री रवींद्र वळवडे, सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव श्री विनोद पाटोळे, माजी महापौर श्री दिग्विजय सूर्यवंशी, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, श्री डॉक्टर आशुतोष चोपडे, श्री राजगोंडा पाटील, श्री जवाहर पाटील वसगडे, आष्टा पीपल्स बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक श्री दिलीप वग्यानी, भारतीय जनता पक्षाचे राज्य उपाध्यक्ष श्री शेखर इनामदार, सत्यविजय बँक कुंडलचे चेअरमन श्री बाळासाहेब पवार, वीराचार्य पतसंस्थेचे संचालक श्री मोहन नवले, श्री प्रकाश सांगावे, भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वाढदिवस आणि वर्धापन दिनानिमित्त गणेशनगर चॅरिटेबल ट्रस्ट व जैन प्रकोष्ठ यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशनगर हॉल येथे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाले. या उपक्रमांना परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याचबरोबर अनाथ आश्रमात फळ वाटप करण्यात आले. तसेच इन्साफ फाउंडेशनना आर्थिक मदत आणि निर्धार फाउंडेशनला सहाय्य देण्यात आले. दूरध्वनी, पत्रव्यवहार व सामाजिक माध्यमातून अनेक मान्यवरांनी शुभेच्छा पाठवल्या. श्री रावसाहेब पाटील यांनी सर्व मान्यवर, कार्यकर्ते, मित्रपरिवार व ग्रामस्थांच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. सामाजिक बांधिलकी आणि सेवाभाव यांचा संगम असलेला हा वाढदिवस उपस्थिती व उपक्रमांमुळे विशेष संस्मरणीय ठरला.
नमस्कार, मी स्वाती संतोष कोल्हापुरे. आज आपण रावसाहेब जिनगोंडा पाटील हे भारतीय जैन प्रकोष्ठचे कार्याध्यक्ष झालेले आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे. तसंच आमच्या जैन प्रकोष्ठतर्फे आजचा व चौथा वर्धापन दिन आहे. त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगे, आमदार सुरेश भाऊ खाडे, तसंच भारती तिगडे, स्वातीताई नगरसेवक, शेखर साहेब इनामदार असे बरेच मान्यवर लोक आज आमच्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देण्यासाठी आले आणि रावसाहेब काका म्हणजे रावसाहेब जिनगोंडा पाटील यांना सुद्धा वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देण्यासाठी आज सगळ्यांची इथं उपस्थिती लागली. धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव चौगुले, जिल्हाध्यक्ष, भाजपा जैन प्रकोष्ठ, सांगली शहर. आज 9 ऑगस्ट, रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जैन प्रकोष्ठच्या वर्धापन दिनानिमित्त आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर तसेच नेत्र तपासणी शिबिर व वेलणकर अनाथाश्रम या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. आणि या कार्यक्रमासाठी आणि या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ, माननीय सुरेशभाऊ खाडे, माननीय शेखरजी इनामदार तसेच अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा वाढदिवस सोहळा आणि सामाजिक उपक्रम सोहळा या ठिकाणी पार पडला.